शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण माहिती सविस्तर पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. कापूस सोयाबीनला हेक्टरी 5000ची मदत सरसकट द्या. कापूस आणि सोयाबीनला हेक्टरी 5000 रुपयाची मदत देण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतला आहे. पण ज्या कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप पोर्टलवर लागवडीची नोंद केलेली होती, असे नोंदणीकृत शेतकरी पात्र ठरणार आहेत. त्यामुळे ई पीक पाहणी न केलेल्या शेतकऱ्यांना वंचित तर राहण्याची वेळ येणार नाही ना, अशी शंका शेतकरी घेत आहेत. शेतकऱ्यांना मिळणार 596 कोटी रुपये पिकाच्या नुकसानीपोटी मदतीचा निर्णय. राज्यात चालू वर्षी अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना 596 कोटी रुपयाची मदत देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना यातून चांगला दिलासा मिळाला आहे. शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा 15 ऑगस्ट 2024 रोजी जाहीर केला जाणार आहे व लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता देखील याच वेळेस जाहीर केला जाणार आहे. शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले तर 1 लाख शेतकऱ्यांना मिळेल भरपाई. जिल्ह्यात 1 लाख हेक्टरपेक्षा अधिक जमीन संरक्षित.